सर्वांना नमस्कार. रुद्र दामिनी या लव्ह स्टोरीचे वीस एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत आणि प्रतिलिपीवरती रुद्र दामिनी अ क्रेझी लव या नावानं ही कथा सुरू आहे. रुद्र आता गाडी चालवत होता आणि दामिनी त्याच्या खांद्यावर हात ठेवून बसली होती. रुपालीने पाठवलेल्या हॉटेलच्या लोकेशन थोडंच लांबच होतं, शहराच्या दुसऱ्या टोकाला. आणि रुद्र थोडा चिडला आणि म्हणाला, या बिंडोक रुपालीनं सुद्धा किती लांबच्या हॉटेलचं लोकेशन पाठवलं आहे. जवळचं हॉटेल तिला सापडत नव्हतं का? किती प्रवास करायचा रात्रीचा, आता यायला सुद्धा खूप रात्र होणार. दामिनी त्याला हसत म्हणाली, रुद्र मग आपण हॉटेलवरच थांबूया का रात्रभर? आणि आता रुद्र तिला चिडून म्हणाला, तू जरा शांत बसतेस का? आता दामिनी मात्र हसत होती गालातच आणि म्हणत होती, मला तर हा प्रवास कधीच संपू नये, असंच चालत राहावं सोबत तुझ्या, असं वाटतंय रुद्र. पण तुलाच घाई झालेली आहे माझ्यासोबतचा प्रवास संपवण्याची, पण मी तुझा हात नाही सोडणार. आणि ती थोडीशी त्याच्याजवळ सरकली तशी रुद्रच्या पाठीला तिची छाती टेकली आणि त्यानं ब्रेक मारला आणि तिला म्हणाला, खाली उतर. ती म्हणाली, काय झालं रुद्र? खाली उतर म्हणतो ना तर उतर. आणि ती खाली उतरली. तो म्हणाला, जर तुला व्यवस्थित बसायचं असेल तरच गाडीवर घेऊन घेईन तुला, नाहीतर रिक्षाने ये, तुझ्यासाठी मी रिक्षा बघतो. आणि दामिनी आता थोडीशी नर्वस होऊन म्हणाली, ठीक आहे, बसेन मी व्यवस्थित. आणि आता पुन्हा ती त्याच्या खांद्यावर हात ठेवून बसलीच नाही. आणि मग दोघेही शेवटी पोहोचले. तर तिथं रुपाली आणि पंकज त्या दोघांचीच वाट बघत होते. रुद्र म्हणाला, बावळट कुठली, इतक्या लांबचं हॉटेल कोणी सिलेक्ट करतं का? आणि हे हॉटेल तर मी पहिल्यांदाच पाहतोय, याआधी मी इथे कधीच आलो नाही. दामिनी हळूच हसून म्हणाली, याआधी जे केलं नाही ते सुद्धा माणसानं करून बघावं म्हणजे अनुभव येतो, हो ना गं रुपाली? आणि रुपाली म्हणाली, मग काय तर, सारखं सारखं तिथल्याच हॉटेलमध्ये जाऊन बोर झालं होतं. इथे बघ कसं छान फ्रेश वाटतंय. रुद्रनं एक नजर सगळ्या हॉटेलवर टाकली, पण एकंदरीत तिथलं लोक त्याला व्यवस्थित नाही वाटले. सगळी तरुण मुलं मुली तिथं होती. एका साईडला पार्टी क्लब होता, तिथे बरेच जण डान्स करत होते. रुपाली म्हणाली, चला आपण तिथे बसूया. असं म्हणून त्यांनी एक टेबल पकडला. आता दामिनी आणि रुद्र समोरासमोर बसले होते. मग रुपाली म्हणाली, काय ऑर्डर करायचं सांगा पटकन. आणि दामिनी म्हणाली, तूच सांग, तुझी पार्टी आहे ना. हे असं नाही, ज्याला जे आवडतं त्याने ते खा. मग रुद्र म्हणाला, जे मागवायचं ते पटव पटकन मागवा, मला इथलं वातावरण काही ठीक दिसत नाही, आवरा पटकन. कारण रुद्रला त्याच्या समोरच्या आरशात दिसत होतं की त्याच्या पाठीमागे बसलेली मुलं दामिनीकडे टक लावून पाहत होती आणि बराच वेळ रुद्र त्यांच्याकडे आरशातून पाहत होता. पण त्या मुलांना हे कळत नव्हतं की तो आपल्यालाच पाहतोय. दामिनी हसत होती, रुपालीची चेष्टा करत होती, मधूनच तिच्या गळ्यातले केस पाठीमागे टाकत होती. आता तिने तिच्या अंगावरचा जर्किनसुद्धा काढून ठेवलं होतं. त्या साडीमध्ये ती खूप मस्त दिसत होती. इतक्या सगळ्या शॉर्ट ड्रेस घातलेल्या, ओठांना लिपस्टिक फासून लाल चुटूक ओठ केलेल्या हिडीस दिसणाऱ्या मुलींमध्ये दामिनीचं हे साडीतलं सोज्वळ रूप उठून दिसत होतं. अगदी खानदानी घरंदाज सौंदर्य होतं तिचं. आणि आता त्या मुलांनी पुन्हा दोन तीन मुलांना बोलवून घेतलं आणि दामिनीकडे बघत इशारे करत होते, काहीतरी बोलत होते, डोळे मारत होते. दामिनीचा मात्र तिकडे अजिबात लक्ष नव्हतं. आता रुद्रला हे सहन झालं नाही, पण इथे राडा नको म्हणून तो त्याच्या जागेवरून अचानक उठला. दामिनीला म्हणाला, उठ. दामिनी म्हणाली, काय झालं आता, मी काय केलं? रुद्र म्हणाला, उठ म्हणालो ना तर उठायचं. दामिनी थोडी चिडून म्हणाली, रुपाली याला विचार की हा कोणत्या अधिकारानं माझ्याशी ही भाषा वापरून बोलतो, मगच मी त्याचं ऐकेन. आणि आता रुद्रचा राग अनावर झाला होता. तो दामिनीला म्हणाला, वकिलासारखे उलट प्रश्न विचारू नकोस. मी उठ म्हणतोय त्यामागे काहीतरी कारण आहे. उठ आणि इथं माझ्या जागी येऊन बस. मग दामिनी उठली आणि चिडूनच त्याच्याकडे बघून म्हणाली, आधी लग्न कर ना, मग सगळं तुझं ऐकेन आयुष्यभर, सारखा दादागिरी करत असतो, असं म्हणाली आणि त्याच्या जागी येऊन बसली. आणि आता रुद्र तिच्या जागी बसला आणि आता त्याला ती मुलं स्पष्ट दिसत होती आणि त्यांनी समोर पाहिलं तर त्यांच्याकडे रागात बघणारा रुद्र त्यांना दिसला आणि ती मुलं तिथून उठून गेली. रुद्र म्हणाला, नालायक कुठले, सुंदर मुली दिसल्या की लागतात लगेच हावरटासारखे बघायला, असं तो तोंडात पुटपुटला. याचा अर्थ मात्र कोणालाच नाही कळला, कारण कुणाचं लक्षच नव्हतं इकडे तिकडे. ते तिघेही गप्पा मारण्यात दंग होते. रुद्र म्हणाला, चला पटकन ऑर्डर द्या. रुपाली म्हणाली, व्हेज की नॉन व्हेज? दामिनी म्हणाली, ए आज चतुर्थी आहे, मी व्हेजच खाईन. रुपाली म्हणाली, तू पकडतेस चतुर्थी? दामिनी म्हणाली, नाही ग, पण आमच्या घरी ना चतुर्थी दिवशी दर महिन्याला उकडीचे मोदक बनतात. माझी आई खूप सुंदर मोदक बनवते, माहीत आहे का? आणि रुपाली तुला सांगू का, माझ्या आईला हे मोदक कोणी बनवायला शिकवले? रुपाली म्हणाली, तुझ्या आईच्या आईने, म्हणजे तुझ्या आजीने, बरोबर? कारण मुली सगळा स्वयंपाक तर आईकडूनच शिकतात ना, आणि आईच्या हातची चव उतरलेली असते त्याच्यात. दामिनी म्हणाली, नाही, माझी आई सांगते की आम्ही पूर्वी जिथे राहायचो तिथे आमच्या शेजारी एक कुटुंब राहायचं. आमचे बाबा मिलिटरीत होते. मग त्या घरची एक मुलगा आणि मुलगी नेहमी आमच्या घरी यायचे.
मी, विशालदादा आणि तो छोटा मुलगा, म्हणजे माझ्याच वयाचा होता, साधारण थोडा मोठाच असेल माझ्यापेक्षा, आम्ही तिघे खेळायचो. आणि त्या मुलाची मोठी बहीण होती, तिने आईला हे मोदक बनवायला शिकवले होते. काय अप्रतिम चव असते माहीत आहे आमच्या आईच्या हातच्या मोदकांना. आणि रुद्र हे ऐकून म्हणाला, याचा अर्थ ही चव तुझ्या आईच्या हातची नाहीच, ती तर त्या मुलीच्या हातची आहे असं म्हण ना. आणि दामिनी म्हणाली, हो तसंच आहे. आणि मग रुपाली मोदकांवरून एक गंमत आठवली बरं का, म्हणजे ही गंमतसुद्धा मला आईनंच सांगितली. दर चतुर्थीला ती मुलगी आईला मोदक बनवू लागायची. आई आम्हा सगळ्यांना मोदक वाटायची. आणि जेव्हा विशालदादा अभ्यास करून उशिरा मोदक खाण्यासाठी घ्यायचा त्याच्या वाटणीचा, तेव्हा तिचा जो भाऊ होता ना तो दादाला नेमका स्टॅच्यू म्हणायचा. आणि दादाची अशी गंमत व्हायची की तोंड वासलेलं असायचं आ करून, आणि तोंडासमोर मोदक असायचा, पण तोंडात मात्र टाकता येत नव्हता. तो नुसता टक मग त्या मोदकाकडे बघायचा डोळे फाडून. मग मी हळूच दादाच्या हातातून मोदक ओढून घेऊन जायचे. दादा नुसता गप्प बसून बघायचा. मग मी आणि तो मुलगा दोघे जण मिळून अर्धा अर्धा मोदक खायचो आणि अख्खा मोदक खाऊन झाला की मग दादाला रिलीव्ह करायचो. आहे की नाही गंमत? असं म्हणून दामिनी खूप हसत होती. आणि आता पंकज आणि रुपाली सुद्धा हसत होते. आणि हा किस्सा ऐकून रुद्रसुद्धा नकळत थोडासा गालात हसत होता आणि म्हणाला, अग्निहोत्रीला गोड काही पचत नाही ना, मोदकाऐवजी कडू कारलं द्यायचं त्याला, त्याला कशाला हवा मोदक. बरोबरच करत होतीस तू. आणि कोण तो ज्याचं तू आता सांगत होतीस तो सुद्धा. आता दामिनीला मात्र त्याचं नाव आठवत नव्हतं, खूप लहान होती ना ती. दामिनी म्हणाली, पण चतुर्थी आली की हा किस्सा आमच्या घरात अजूनही सांगून खूप हसतो आम्ही. मग रुद्र म्हणाला, किस्से ऐकून पोट भरलं असेल तर जेवणाचं पण बघा. रुपाली पटकन सांग आणि मला नॉनव्हेज पाहिजे. दामिनी म्हणाली, शी, चतुर्थी आहे आणि तू नॉनव्हेज खाणार? रुद्र तिला ठसक्यात म्हणाला, हो खाणार, तुला नसेल चालत तर तू नको खाऊस आणि रिक्षाने घरी जा, मला स्पर्शही करू नको गाडीवर बसून. आणि आता दामिनी गप्प बसली चिडून त्याच्यावर आणि मनात म्हणाली, मला टाळण्याचे फक्त बहाणे शोध, दुसरं काहीच येत नाही तुला. मग रुपालीनं दामिनी पुढे मेनू कार्ड दिलं आणि म्हणाली, घे तूच कर ऑर्डर. मग दामिनीने सगळे मेनू सांगितले आणि शेवटचा मेनू सांगितला, एक पेंडी गवत. तसं सगळ्यांनी तिच्याकडे आश्चर्यानं बघितलं, अगदी त्या वेटरने सुद्धा. आणि रुपाली फार हसून म्हणाली, दामिनी अगं गवत कोणासाठी? आणि दामिनी रुद्रकडे बघून रागातच म्हणाली, बिनबुद्धीच्या बैलासाठी.
आणि हे ऐकून आता रुपाली खूप हसली आणि रुद्र मात्र चिडला आणि मनातच म्हणाला, मी बैल तर तू म्हैस. आणि मग ऑर्डर येईपर्यंत काय करणार? गप्पा तर चालूच होत्या. रुपाली म्हणाली, ए रुद्रदादा, तुझ्या लहानपणीविषयी सांग ना काहीतरी. रुद्र म्हणाला, काय सांगणार? सांगण्यासारखं काहीच नाही. घरातलं गळणारं छत आणि अठरा विश्व दारिद्र्य मात्र आठवतं कायम. बाबांचा चिंताग्रस्त चेहरा, आईचे काळजीने रडून रडून खोल गेलेले डोळे हे आठवतं. आणि माझ्या मूर्खपणामुळे माझ्या ताईने गमावलेले पाय. असं म्हणून रुद्र शांत झाला. आणि आता सगळेच शांत झाले. दामिनीला सुद्धा खूप वाईट वाटलं. मग आता त्याला या आठवणीतून बाहेर काढण्यासाठी तिने हळूच टेबल खालून त्याच्या पायाला पाय लावून चाळे करत बसली आणि त्याच्याकडे बघून गालात हसत होती. तसं रुद्रनं दचकून डोळे मोठे केले आणि पाय बाजूला घेतले आणि पंकजला म्हणाला, पंकज तू इथे ये बस, मी तिथे बसतो. पंकज म्हणाला, का रे दादा, काय झालं? आणि रुद्र तिच्याकडे बघून म्हणाला, इथे झुरळ खूप झालेत, पायावर चढत आहेत. <laughs> दामिनी चिडून म्हणाली, मिरचीचा ठेचा कुठला, मला झुरळ म्हणतो, मग तू ढेकून. आणि दामिनी म्हणाली, रुपाली मला तर वाटतं की इथं संगीत खुर्चीच चाललेली आहे, सारखं या खुर्चीतून त्या खुर्चीत, त्या खुर्चीतून या खुर्चीत. मग आता जेवण होत आलंच होतं. इतक्यात खूप गोंधळ उडाला. सगळेजण इकडे तिकडे पळायला लागले. दामिनीला रुद्रला काहीच समजत नव्हतं. आणि इतक्यात चार पाच पोलीस कॉन्स्टेबल आत शिरले आणि प्रत्येकाला पकडू लागले. पोलिसांची मोठी व्हॅनच आली होती. त्यामध्ये सगळ्याच तरुण मुलामुलींना कोंबून नेत होते. हॉटेलचे मॅनेजर, हॉटेलचा मालक यांना सुद्धा अटक केली. आणि आता रुद्राचा सगळा प्रकार लक्षात आला. पोलिसांनी धाड टाकली होती. या हॉटेलमध्ये नक्कीच हॉटेलच्या नावाखाली सेक्स रॅकेट चालत होतं. आणि आता रुद्र खूप काळजीत पडला. आणि आता सगळ्या प्रकार दामिनीच्या सुद्धा लक्षात आला. रुपाली आणि पंकजला मात्र काहीच समजत नव्हतं. आणि त्या सगळ्यांना सुद्धा पोलिसांनी पकडलं. रुद्र म्हणाला, हे पहा, तुम्ही समजता तसे आम्ही नाही, आम्ही चांगल्या घरातले आहोत, प्लीज आम्हाला सोडा. तरीही तो पोलीस त्याचं ऐकतच नव्हता. गुपचूप व्हॅनमध्ये बस असं तो रुद्रला म्हणाला. दामिनीसुद्धा घाबरली. आता तर खूप मोठी बदनामी होणार होती त्यांची. आता दामिनी त्यांना मध्ये पडत म्हणाली, हे बघा, खरंच आमच्या बाबतीत तुमचा गैरसमज होतोय, आम्ही फक्त जेवायला आलो होतो इथे. आणि तो पोलीस दामिनीकडे बघून म्हणाला, साडी घालून सती सावित्रीचा आव आणतेस आणि अशा ठिकाणी येतेस, ही नवीन फॅशन वाटतं. दोन मुलं आणि दोन मुली, दोन जोड्या आहेत की. आता त्या पोलिसांना रुपाली आणि पंकज, दामिनी आणि रुद्र यांची जोडी वाटली असा अंदाज केला त्यांनी, कारण लहानग्या पंकजनं रुपालीचा हात घट्ट पकडला होता घाबरून, आणि रुपालीसुद्धा रडत होती. रुद्रसुद्धा टेन्शनमध्ये आला होता. त्याला त्याची काळजी नव्हती, पण रुपाली, पंकज आणि दामिनीच्या बदनामीची काळजी होती. रुपाली आणि पंकज आता गाडीत बसतच नव्हते. आणि तो पोलीस हवालदार रुपालीला म्हणाला, आता का रडतेस, मजा मारायला मिळाली नाही म्हणून? आणि आता तुमच्या आईबापाला कळणार म्हणून. आणि आता रुद्र चिडला आणि मागचा पुढचा विचार न करता रुद्रनं त्याची कॉलर पकडली आणि म्हणाला, साल्यांनो, तुमची जीभ खूप घाण आहे, म्हणूनच मला तुम्हा सगळ्यांचा राग येतो. यांचा एक एक शब्द असा काळजावर घाव करणारा असतो की आयुष्यभर लक्षातनं जात नाही. आता बाकीचे सगळे पोलीस चिडले आणि त्यांनी रुद्रला पकडला. आणि आता रुद्रला अग्निहोत्रीचीच कॉलर पकडली आहे असं वाटत होतं. त्याच्याच एका शब्दामुळे इतकं सगळं महाभारत घडत होतं. रुद्र फार चिडला होता. याआधी इतका चिडलेला दामिनीनं सुद्धा नव्हता पाहिला त्याला. आणि इतक्यात तिथं दुसरी पोलिसांची गाडी आली आणि गाडीतून विशाल उतरला. आणि आता दामिनीला तिथे पाहून तो थक्क झाला आणि म्हणाला, तू इथं काय करतेस? विशालने पोलिसांनी पकडलेल्या रुद्रकडे पाहिलं आणि म्हणाला, हा हिरोसुद्धा सोबत आहेच म्हणायचं. आता काय केलं यानं? पोलीस म्हणाले, सर, मोहित्यांची कॉलर पकडली यानं. विशाल चिडून म्हणाला, माजला आहे साला, म्हणून ऑन ड्युटी पोलीस कर्मचाऱ्यांवर सतत हात टाकतो. आता तुझी सुटका नाही, आता तू पुराव्यासकट सापडला आहेस. आणि रुद्र चिडून म्हणाला, आणि तुम्ही सगळे गेंड्याच्या कातडीचे आहात. तुमच्या आया बहिणींची इज्जत ती इज्जत, आणि आमच्या आया बहिणी रस्त्यावर पडल्या आहेत का? उठसूट तुम्ही त्यांना शिव्या घालता. आणि आता विशालला त्याचा खूप राग आला आणि त्यानं रुद्रच्या कानाखाली वाजवण्यासाठी हात उगारला. तसा दामिनीने त्याचा हात वरच्यावर पकडला आणि विशालने तिच्याकडे थक्क होऊन पाहिलं. विशाल म्हणाला, दामिनी, तू मध्ये पडू नकोस, याला आता मी सोडणार नाही. दामिनी म्हणाली, त्याचा काय गुन्हा आहे? तू त्याला का मारशील? विशाल म्हणाला, दामिनी, तू माझ्या ड्युटीच्या आड येऊ नकोस. तू अजूनही त्याचीच बाजू घेतेस, तुझ्या डोळ्यांदेखत सगळं घडून सुद्धा. दामिनी म्हणाली, माझ्या डोळ्यांदेखत सगळं घडलंय आणि जे मी कानानं ऐकलं आहे आता ते तुला सांगून उपयोग नाही दादा, कारण तूही त्यांच्यातलाच एक आहेस. आणि आता विशालला कळलं की दामिनीशी वाद घालण्यात काहीच पॉईंट नाही. त्याने हात खाली घेतला आणि म्हणाला, कॉन्स्टेबल, या तिघांनाही आत टाका. दामिनी, तू गाडीत बस आणि घरी चल. आणि दामिनी म्हणाली, मी कुठेही येणार नाही आणि या तिघांना सुद्धा तू पोलीस स्टेशनला नेऊ नकोस. आता पंकज तर रडायलाच लागला होता विशालला पाहून. रुपालीसुद्धा घाबरली होती. आणि विशाल म्हणाला, आम्हाला आमचं काम करावंच लागणार, या तिघांना सोडता येणार नाही. दामिनी म्हणाली, मग ठीक आहे, या तिघांबरोबर चौथी मी सुद्धा आहे, मला सुद्धा पोलीस स्टेशनला घेऊन चला, रात्रभर तुरुंगात ठेवा, बोलवा माझ्या आई वडिलांना, मीडियावाल्यांना आणि होऊ द्या काय व्हायचं आहे ते. इन्स्पेक्टर विशाल अग्निहोत्री, तुमची ड्युटी तुम्ही करताय ना, मग तुम्ही तुमची ड्युटी निष्पक्षपातीपणे करा. का तुमची बहीण आहे म्हणून तुम्ही तिला सॉफ्ट कॉर्नर द्याल? हे तर तुमची ड्युटी तुम्हाला शिकवत नाही ना?
आणि आता विशालला या मूर्ख मुलीपुढे काय बोलावं हेच कळेना आणि त्यानं सगळ्यांनाच सोडायला सांगितलं. शिंदे, सोडा सगळ्यांना आणि या बाकीच्यांना घेऊन चला आणि पुढे व्हा. मग सगळे गेले. पंकज आणि रुपालीला सुद्धा रुद्र न रिक्षा करून पाठवलं. विशाल दामिनीकडे फक्त रखरखत्या डोळ्यानं रागानं बघत होता. दामिनी आता शांत झाली होती. काहीही झालं तरी विशाल तुला तिला तुरुंगात नेणार नाही हे तिला माहीत होतं. विशाल आता तिच्यावर आणखीन चिडणार हे तिला माहीत होतं. पण आता रुद्रसाठी ती कोणाशीही लढायला तयार होती. अगदी देवाशी सुद्धा भांडणार होती ती, फक्त रुद्रसाठी. आणि आता रुद्रच्या मनात काय आलं कुणास ठाऊक. तो आला आणि पाठीमागून दामिनीच्या खांद्यावर हात टाकला. तशी दामिनी दचकली आणि रुद्र विशालकडे बघून गोड आवाजात म्हणाला, चल दामिनी, खूप रात्र झाली ना, आपल्याला झोपायचं पण आहे ना, नाहीतर मग सकाळी उशीर होतो उठायला. असं म्हणतच रुद्रनं दामिनीच्या खांद्यावर जोरात दाबलं आणि त्यामुळे दामिनीच्या शरीरात तर फुलपाखरं उडत होती आणि विशालच्या डोक्यात रागाच्या ठिणग्या पडत होत्या. आग आग होत होती त्याची. आणि तो तिला म्हणाला, दामिनी, तुला किती वेळा सांगितलं असं अनोळखी माणसाशी बोलायचं नाही. आणि अग्निहोत्री, तुला तरी कळतं की नाही, पोलीस आहेस ना? विशाल म्हणाला, बहीण आहे ती माझी, अनोळखी तर तू आहेस. मग दामिनीकडे बघून रुद्रनं दामिनीचा खांदा आणखीनच दाबला आणि म्हणाला, दामिनी, मी अनोळखी आहे का गं तुझ्यासाठी, सांग ना. आणि आता दामिनीची झाली पंचायत आणि ती मनात म्हणाली, हे दोघे ना एकत्र असताना मी कधीच त्यांच्यामध्ये नसावी, मधल्यामध्ये माझं सँडविच होतं, आता कुणाची बाजू घेऊ? रुद्रनं खांद्यावर हात टाकला ते तर आवडत होतं, पण इकडे दादा चिडत होता त्याचं काय? आता ती रुद्रपासून दूरच जात नव्हती आणि रुद्रनं तिच्या खांद्यावरचा आवळलेला हात पाहून विशाल तिकडे रागानं हातातच त्याची स्टिक आवळत होता. त्याला जोरात फटका त्या हातावर मारू वाटत होता काठीनं. आणि तरीही तो रुद्रला म्हणालाच, तिच्या खांद्यावरचा हात काढ आणि खबरदार जर तिला स्पर्श करशील तर. रुद्र म्हणाला, आणि जर तिला आवडत असेल तर तुझी काय हरकत आहे? दामिनी, तुला आवडतो ना माझा स्पर्श? आणि दामिनी पुन्हा गप्प बसली. हो म्हणू की नाही म्हणू. आणि आता रुद्र म्हणाला, बरं नाही आवडत का, चल ठीक आहे, काढतो मी हात. तो असा म्हणाला तसा दामिनीने त्याचा हात घट्ट दाबून ठेवला आणि खाली मान घालून उभा राहिली. तसा रुद्रने विशालकडे बघून डोळा मारला. दामिनीला म्हणाला, तू पुढे हो गाडीजवळ, मी आलोच. आता दामिनी तर रुद्रच्या स्पर्शाच्या नशेतच हसत हसत विशालकडे न बघताच गाडीकडे गेली.
आणि विशाल त्याला चिडून म्हणाला, बायकांच्या आड लपून वार करतोस? हिंमत असेल तर तिच्या आड न लपता माझ्याशी बोल. रुद्र त्याला म्हणाला, बायकांच्या आड नाही रे अग्निहोत्री, होणाऱ्या बायकोच्या आड म्हण. आणि रुद्र त्याला हसून चिडवत म्हणाला, आमच्या ताईच्या लग्नाला यायचं बरं का? आणि त्याच्या समोरून रुद्र पॅ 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 अशी पिपाणी वाजवत निघून गेला. आणि आता विशालला जाम टेन्शन आलं आणि हे मात्र तो कधीच होऊ देणार नव्हता. दामिनी आणि त्या गुंडाशी लग्न कधीच शक्य नाही. No, never. आणि दोघेही गाडीवर बसले. दामिनी खूप खुश होती. गाडी स्टार्ट करताना रुद्र तिला म्हणाला, दामिनी नीट पकडून बस हां. दामिनीला आता कळत होतं तो हे सगळं का करतोय, पण तिला तरी काय जातंय चान्स मारायला. मग तिनंही दोन्ही हातांनी त्याला हलकीच मिठी मारली आणि रुद्रनं आता मनातच डोक्यावर हात मारला आणि म्हणाला, घ्या वाहत्या गंगेत ही पण हात धुवून घ्यायला लागली. तरी बरं मी अग्निहोत्रीला मुद्दाम म्हणालो की लग्न करणार आहे, हे हिनं ऐकलं नाही, नाहीतर इथेच उड्या मारल्या असत्या. मग आता रुद्रची गाडी पुढे आणि अग्निहोत्रीची मागे. रुद्राला मिठी मारून बसलेली दामिनी पाहून विशालचा तीळ पापड होत होता. मग रुद्रनं बायपास घेऊन त्याच्या मार्गाने गेला, विशाल त्याच्या मार्गाने गेला. आता पंधरा दिवस तरी अग्निहोत्री शांत झोपणार नाही, इतकं जळवले त्याला, म्हणून रुद्र खुश होता. मग रुद्र दामिनीला म्हणाला, दामिनी मागे सरक आणि नीट बस. पण दामिनी ऐकतच नव्हती. रुद्र पुन्हा म्हणाला, दामिनी तुला कळतंय ना मी काय म्हणतोय? आणि त्यानं गाडी थांबवली तर दामिनी मात्र तशीच त्याला चिकटून झोपली होती. आणि आता रुद्रने झोपेत तिचा तोल जाऊन ती पडू नये म्हणून एका हाताने गाडीचा हँडल पकडला आणि दुसऱ्या हाताने त्याच्या पोटावर तिचे दोन्ही हात होते त्या हातांना पकडलं आणि तिची मिठी सुटू नये म्हणून घट्ट पकडून ठेवली तिला. आणि तसाच गाडी चालवत होता एका हाताने. आणि दामिनी गालात गोड हसत होती आणि मनात म्हणाली, माझा फायदा करून दादाला जळवलंस, मग मी सुद्धा तुझा फायदा करून घेणारच की. एपिसोड आवडला असेल तर एक लाईक जरूर करा. Thank you.